विवाह सोहळ्यासाठी होणारा भरमसाठ खर्च टाळत उपस्थित मान्यवरांना आंब्याचे रोपटे देऊन मुलीचे लग्न थाटामाटात संपन्न झाले आहे. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे राहणारे योगेश अर्जुन डेरे यांच्या मुलीचा विवाह सोहळा महादू रेवाजी नायकोडी यांचा मुलगा संचित यांच्यासोबत नुकताच ओझर येथे थाटामाटात संपन्न झाला आहे. लग्नाच्या अगोदर देखील हळदीच्या कार्यक्रमात त्यांनी उपस्थितांना आंब्याच्या रोपट्यांचे वाटप केले होते. त्यानंतर रविवारी संपन्न झालेल्या विवाह सोहळ्यात देखील उपस्थितांना भेटवस्तू म्हणून आंब्याच्या रोपट्यांचे वाटप करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश सर्वांनाच त्यांनी दिला आहे. वाढते प्रदूषण, जागतिक तापमानवाढ, अवकाळी पाऊस यासारख्या समस्यांनी मानव प्राणी हैराण झाला असताना पृथ्वीचा समतोल राखण्यासाठी डेरे परिवाराकडून हा छोटासा प्रयत्न केले असल्याचे वधूपिता योगेश डेरे यांनी समाज दर्पणशी बोलताना स्पष्ट केले आहे. खरोखरच या कुटुंबाचा आदर्श इतर वधू व वर पित्यांनी घेणे गरजेचे आहे. Samaj Darpan, नारायणगाव.
उन्हाळा वाढतोय, सर्व समाज आज उन्हाने त्रस्त झालेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून आज डेरे परिवाराची पुतणी सौ ची सौ स्नेहल हिचं एक तारखेला लग्न आहे आणि या लग्नाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत डेरे परिवाराने सर्व पाहुण्या रावळ्यांना आंब्याच्या झाडाचं वाटप केलेलं आहे, ज्या कारणाने निसर्ग संवर्धन होईल आणि भविष्यात पर्यावरणाचा ऱ्हास थांबण्यासाठी प्रयत्न निश्चित होणार आहे.
डेरे परिवाराची सुकन्या चिरंजीव सौका स्नेहल हिच्या हळदीच्या कार्यक्रमानिमित्ताने या डेरे परिवाराने जमलेल्या सर्व सुवासिनी आणि पाहुणे रावळे, नातेवाईक, स्नेहांकित या सर्वांना एका वृक्ष आंब्याच्या वृक्षाचं वाटप केलं. त्या त्यांचा हा जो उपक्रम आहे हा उपक्रम समाजाच्या दृष्टीने आणि पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय स्तुत्य आहे. या उपक्रमाचं सर्वांनी, समाजातील सर्व लोकांनी अनुकरण करावं आणि हे झाड आपल्या शेतामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी लावावं, त्याचं संगोपन करावं आणि सावलीचा आस्वाद घ्यावा.
आज जे समाजामध्ये आपण लग्नाची कार्यक्रम पाहतो त्याच्यामध्ये वरपिता वधूपिता अतिशय खर्च करतात, त्याची लाखो रुपयांची उधळण करतात. परंतु आज डेरे परिवाराने जे आहे वृक्ष देऊन, आंब्याचा वृक्ष देऊन जे वेगळे पण लग्नाचं जपलंय तो उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि सर्वांनी खरं तर या गोष्टीचं अनुकरण केलं पाहिजे असं माझं मत आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.